मराठा आरक्षणासाठी राज्यभर सर्वेक्षण करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना विविध कटू अनुभव येत आहेत. अनेक जण जात विचारली म्हणून या कर्मचाऱ्यांवर आपला राग काढत आहेत. अभिनेता पुष्कर जोग यानेही जात विचारली म्हणून सर्वेक्षण करणाऱ्या मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना चक्क लाथा मारण्याचा इशारा दिलाय. पुष्कर जोगने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर लिहिले आहे की, त्या कर्मचारी जर बाई माणूस नसत्या तर दोन लाथा नक्कीच मारल्या असत्या. कृपया करून मला हा प्रश्न पुन्हा विचारू नका, नाहीतर जोग बोलणार नाहीत, डायरेक्ट कानाखाली मारतील. केतकी चितळेने एका महिला कर्मचाऱ्याचा video शेअर केलाय.
तुम्ही नेमक्या महानगरपालिकेवरून आलायत ना?
हो.
कास्ट विचारताय सगळ्यांना, रिझर्व की ओपन?
हां.
का?
आरक्षणसाठी सर्वे चालू आहे.
कुठलं आरक्षण? मराठा आरक्षणसाठी का?
हो, मराठा आरक्षणसाठी.
मराठा आरक्षणासाठी सर्वे चालू आहे.
हो.
नेमकं कशासाठी हे आरक्षण?
आरक्षण भेटण्यासाठीच.
आरक्षण भेटण्यासाठी म्हणून.
हो.
आज गणतंत्र दिवस आहे.
हां.
तुमची कास्ट कुठली?
आम्ही ओपनमध्येच मराठा आहे.
ओपन मराठा, म्हणजे माझ्यावरती अट्रॉसिटी टाकणार नाहीत. धन्यवाद मॅडम.
मग तुम्ही मराठाच आहेत का?
अजिबात नाही, चितपावन कोकणस्थ ब्राह्मण.
हां.
Is the constitution lawful or is it against the citizen? Is it discriminatory and discriminates people based on their caste and religion?